Rokade coaching classes. तर आज आपण मराठी बाराखडी ही कशा पद्धतीने असते, त्याच्या जोडाक्षर बाराखडी कशा पद्धतीने असते, त्या पद्धतीची आपण बाराखडी आज शिकूया. तर बघा विद्यार्थ्यांनो, बघा बाराखडी वाचन हे कशा पद्धतीने करायचं, सोपे टेक्निक्स. पहा म्हणा माझ्या पाठीमाग सगळ्यांनी. हा चला, क का, बघा का, के के, दुसरा के के, वा वा वा, को, बघा को, हा दुसरा को, हा के, काय, को, काव, कम, बा कम, कहा कहा, बघा क्या, क, शाबास. चला बघा च चा, हा ऍक्शन करायची, चे चे चो चो, चे चै चो चाव चम चहा, बघा चा च, शाबास. पहा अशा पद्धतीने आता तू म्हणून दाखव बेटा. बघा हे म्हणायचं हा याच्या पाठीमागे.
ग गा गी गी गु गु गे गै गो गाव गम गा गे गो स्ट स्ट स्टी स्टी स्टू स्टू स्टे स्टै स्टो स्टव स्टम स्टा स्टॅ स्टॉ
हा गा गे गे गु गु गे गै गो गाव गम गा ग्या ग स्ट स्टा स्टी स्टी स्टू स्टू स्टे स्टै स्टो स्टाव स्टम स्टा स्टॅ प्ल प्ला प्ले प्ले प्लो प्लो प्ले प्लाय प्लो प्लाव प्लम प्लहा
ल ला ली ली लु लु ले लै लो लाव लम ला
प्लॅ प्ल बघा क्र क्रा क्रे, बघा क्रे, दुसऱ्या क्रे, क्रो क्रो क्रे क्राय क्रो क्राव क्रम क्रहा क्र्या क्रॉ.
ले ल र रा री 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 रु रु रे रे को लाव रा रा रे लो.
बघा अशा पद्धतीनं या वेगवेगळ्या जोडाक्षरवाल्यांची ही बाराखडी आणि साधी बाराखडी. ओके.
क ग गा
का,
गी गी
गी, गी,
गु
गु,
गु
गु,
गे
गे,
ग
ग,
गो
गो,
ग
गा, गा, गहा, या, हा, या,
गम गा ग
ग.
ग.
हा, बघा, हिचं नाव आहे अस्मिता. दिसते का तुम्हाला? बघा, छोटा पाकिट बडा धमाका दिसला. <laughs> बघा, अस्मिता घुगरे हिनं खूप छान पद्धतीने वाचन केलं, त्याबद्दल तुम्ही एकदा पुन्हा एकदा हिचं स्वागत करूया. टाळ्या वाजवा. छान छान, बेस्ट. जोडाक्षर कशा पद्धतीने रीडिंग करायचे ते शिकत आहोत आणि आम- तुम्ही माझ्या पाठीमाग जोरजोऱ्यामध्ये म्हणा, म्हणजे जेणेकरून सराव होईल. पहा, अयुक्त स्वराचे बघा, cat, bat, man, fan. आता अयुक्त स्वर बघा, dog, rod, mall, ball, stall, plan, plot, Stanley. हा बघा, आता हे जराशी वेगळ्या पद्धतीचे जोडाक्षर आहेत. बघा, क्लास, बघा, आम्हाला, त्यांचे, स्मिता, राम, आग्रा, ग्रीस, दिग्रस, मूर्त. बघा, हे जे रफार आहे, रफारचा र हा अगोदर घेतात, म्हणजे हा मू प्लस हा रार्थ, शेंडीवाला रार्थ म्हणायचे. ठीक आहे, म्हणजेच काय वाला मूर्त म्हणा, मूर्त, हा, अर्थ, कृपा, पृथ्वी, सृष्टी. अशा पद्धतीने तुम्ही सर्वांनी वाचन लेखन असा सराव करा, म्हणजे जेणेकरून काय होईल, आपल्याला याचा जास्त सराव केला की मराठी जोडाक्षर वाचायला सोपं जाईल. ठीक आहे, ओके. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपलं चॅनल पाहून सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye, see you again.
Cat, bat, man, fan, ox, dog, rod.